वाढीव पाणीपुरवठा योजनेच्या नावाखाली कन्नड शहरातील पाणीपुरवठा योजनेला खीळ लावू नका, डॉ. भागवत कराड यांची पत्रकार परिषदेत माहिती. खासदार संदीपान भुमरे यांनी भुयारी मार्गाचे श्रेय घेऊ नये. कन्नड येथील जाहीर सभेत खासदार संदीपान भुमरे यांनी भुयारी मार्गाचे श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी स्वतः 2435 कोटी रुपयांचा भुयारी मार्ग मंजूर केला, अशी माहिती माजी केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉ. भागवत कराड यांनी पत्रकार परिषदेत रविवारी केली आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांच्या संपर्क कार्यालयात खासदार डॉ. कराड यांनी पत्रकार परिषद आयोजित करून खासदार संदीपान भुमरे यांच्या दाव्यावर खुलासा केला. ते यावेळेस बोलताना म्हणाले की, मी या मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढणार होतो. औट्रम घाट भुयारी मार्गासाठी सडक मंत्री नितीन गडकरी आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अनेक बैठका घेतल्या. रेल्वेसाठी भुयारी मार्ग प्रस्तावित आहेत, मात्र त्यासाठी मोठं बजेट लागणार आहे. औट्रम घाट जड वाहतुकीसाठी न्यायालयानं बंद केला आहे. या रस्त्यावर अनेक व्यावसायिकांनी गुंतवणूक केलेली आहे, त्यांचे अतोनात नुकसान होत आहे. म्हणून माल आणि प्रवासी वाहतुकीसाठी भुयारी मार्ग त्वरित करणं आवश्यक असल्यानं तातडीनं 2435 कोटी रुपये निधी मंजूर करून घेतला. रेल्वेचा नव्यानं सर्व्हे करण्यात येणार आहे. असे असताना खासदार संदीपान भुमरे या कामाचं श्रेय घेऊ पाहतायत. कन्नड शहरातील अंबाडी प्रकल्पातून वाढीव पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली, त्यालाही खोडा घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. आमदार संजना जाधव यांनी जुन्या पाणीपुरवठा योजनेवर ही योजना होत असल्याचं कारण सांगितलेलं आहे. आधीच विलंबानं होणाऱ्या पाणीपुरवठ्यामुळे जनता त्रस्त आहे. तुम्ही शिवना टाकळी प्रकल्पातून दुसरी पाणीपुरवठा योजना जरूर आणा, पण जी योजना मंजूर आहे ती थांबवू नका, असं आवाहन केलं. यावेळी प्रास्ताविक भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांनी केलं. यावेळेस कन्नड विधानसभा प्रमुख डॉक्टर संजय गव्हाणे, माजी आमदार नितीन पाटील, भाजपाचे तालुका अध्यक्ष किशोर पवार, माजी नगराध्यक्ष संतोष कोल्हे, सुभाष काळे, सुनील निकम, कैलास अकोलकर आदींची उपस्थिती होती.
विकासावरच बोलतोय आम्ही. इथं थोडं बहुत आम्ही कोणी काम केलं आणि कोण श्रेय लादायचा प्रयत्न करत आहे हे शीर्षक मी कुठल्या तरी पेपरला वाचलं, म्हणून मी मला परत एक्सप्लेन करायला आलो की खरं श्रेय कोणी घेण्यापेक्षा काम होणं महत्त्वाचं आहे. ते काम झालेलं आहे आणि ह्या कामामध्ये आम्ही स्वतः मागच्या काही वर्षापासून प्रयत्न करतोय. त्याचे सर्व दिलेले निवेदन्स असतील, फोटो असतील, फेसबुक असेल, हे सगळ्यावरती आम्ही दिलेलं आहे. तर मी आपल्या माध्यमातून विनंती करणार आहे की कन्नडच्या विकासासाठी स्वातीताई कोल्हे या एक अनुभवी नगराध्यक्ष आहेत. समजा आज पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटेल, आता ते अध्यक्ष झाल्यानंतर त्यांना अधिकार येईल, मग ते कोणी थांबवू शकणार नाही.
म्हणजे ते थांबणार नाही. पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, या शहरातील ड्रेनेजचा प्रश्न असेल, एखादं चांगलं नाट्यगृह व्हायचं म्हणून प्रश्न असेल, किंवा इथं मला वाटतं स्टेडियम पडलेला आहे, ते बांधलं की नाही मला माहीत नाही, हां अपूर्ण आहे, तो प्रश्न असेल, तर हे सर्व स्वातीताई कोले अध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टी राहील आणि एक कन्नड एक आदर्श नगरपालिका म्हणून कशी राहील त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. मी आपल्याला विनंती करतो, आपल्या माध्यमातून सुद्धा आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं शक्य करावं आणि कन्नडच्या विकासासाठी प्रयत्न करावा. तर तुम्हाला मार्गावरून तब्बल 40,000 वाहने वाहतील. तर मी माझं स्टेटमेंट आहे हे, ह्याचे झेरॉक्स करा 4-5 लोकमत दळणवळणाची मॅग्नेट बोगदा दक्षिण आणि उत्तर भारताला जोडण्यासाठी महत्त्वाचा राहील. सोबतच छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव पुढे सोलापूरपर्यंतचा रेल्वे मार्ग कनेक्ट होईल. दळणवळणाचे मॅग्नेट तयार करणारे हे दोन मार्ग जवळपास मंजूर झाले पाहिजे, DPR साठी प्रलंबित आहेत आणि काही महिन्यात ह्याच्यात निविदा प्राप्त होईल.
हे वाचलेली
हे दुसरा पेपर ही त्यांनी काढलं बरं, त्याच्यामध्ये फोटो आहे.
ना. साहेब, हमने वाचलेली आहे, वाचलेली आहे आम्ही हे सगळं.
हां, मग आता तुम्ही ठरवा म्हणजे <laughs> हे आता ह्याच्यात फोटो आहे, तिथे मी बसलेला फोटो बैठकीत.
हां, आम्हाला माहिती आहे ना.
अधिकारी यांची बैठक कलेक्टर ऑफिसमध्ये घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की जर दोन्ही एकत्र करायचं असेल तर 3 बोगदे पॅरलल करावे लागतील आणि साधारण त्या ह्याला 8 ते 9 हजार कोटी खर्च येईल 3 बोगद्याला आणि 17 किलोमीटर तिन्ही बोगदे करावे लागतील. मग अशा परिस्थितीमध्ये सध्याची अडचण लक्षात घेता जर वेगळं वेगळं केलं तर याला फक्त ट्रान्सपोर्टसाठी 5.5 किलोमीटर बोगदा लागतो आणि खर्च जर पाहिलं तर साधारण 2,750 कोटी जास्त खर्च लागत होता. म्हणून त्यांना मला माझं पत्र द्यावं लागलं की आता एकत्र न करता गडकरी साहेबांच्या नावावरून की तुम्ही वेगवेगळे बोगदे करा, वेगवेगळे. आणि वेगवेगळे बोगदे केल्यानंतर तसं पत्र घेतल्यानंतर मग परत नॅशनल हायवेचे अधिकारी कामाला लागले आणि त्याच्यानंतर त्याची अलाइनमेंट घेतली की कुठून सुरू करायचा बोगदा, त्याच्या अगोदर रोड किती राहील आणि खाली किती राहील. हे झाल्यानंतर मग त्यानंतर त्याला 6 प्रपोजल्स दिले होते नॅशनल हायवेने. त्या 6 प्रपोजलचं लागेल तर मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो, ऑफिसला आहे ते 6. 6पैकी पहिलं प्रपोजल मंजूर केलं, साधारण 2,750 कोटीच्या आसपास या बोगद्याची किंमत एवढी येणार आहे. तर हा या पण तर मी सुद्धा पेपरला वाचलं मी, कारण मला जालना जिल्ह्यातले जावं लागतं या निवडणुकीसाठी. माननीय भुमरे साहेब म्हणाले मी प्रयत्न केला, तर ठीक आहे, त्यांनी प्रयत्न केला नाही केला मला मान्यच नाही त्याच्यामध्ये. पण एकच सांगतो की कुठलीही गोष्ट छोटा जरी असला, समजा हा जरी रस्ता करायचा, सातत्यानं प्रयत्न करत लागतो. त्यांनी 377 म्हणजे ऐनवेळची म्हणून एकदा लोकसभेमध्ये वाचन केल्याने काही मंजूर होत नाही किंवा एकदा आमदार मॅडम जाऊन भेटल्या म्हणून काही बोगदा होत नाही, त्याला काही क्रेडिट मिळत नाही. सातत्यानं कुठल्याही गोष्टीला पाठपुरवठा केला तरच काम होऊ शकतं. शेवटी शिवसेना असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल, आम्ही महायुतीमध्ये काम करतो. हा इलेक्शन पुरता विषय आहे, म्हणून हा विषय सातत्यानं भाजपच्या माध्यमातून, इनफॅक्ट आता तुम्ही आलो त्यावेळेस आपण गडकरी साहेबांकडे गेलो होतो, भाजपच्या पदाधिकारी त्यावेळेस मी, म्हणून ह्याचा श्रेय कोण लागतंय आणि कोण केलंय असं ह्याच्या खाली शीर्षकाखाली बातमी आली होती. तर ते शेवटी जनता हुशार आहे, जनतेला माहीत आहे कोणी केलेलं आहे. तुमच्या बातम्या कधी हे असते कधी ते असते, तुम्हाला ते लिहित असणार, पण जनता ठरते. तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे रेल्वेसाठी. आता रेल्वे माध्यमातून आम्ही ते काम केलेलं आहे. दुसरा, येथील विकासासाठी वर्षानुवर्ष जी इथल्या जनतेची मागणी होती, पाटील साहेबांच्या आमच्या कित्येक बैठका झाल्या, ते म्हणले काही करा, आम्ही दिल्लीला येतो, बसा, आम्ही दिल्लीला येतो आणि दिल्लीला येऊन आम्ही गडकरी साहेबांना भेटू, आम्हाला इथं रस्त्या म्हणजे ह्या आट्रम घाटामध्ये रस्ता पाहिजे. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की आट्रम घाटाची मोठी वाहतूक जी आहे ती मोठी वाहतूक तिकडून त्या नांदगाववरून वळवलेली आहे आणि त्याहीपेक्षा अशामध्ये काही एखादा ॲक्सिडेंट झाला तर तासोन तास वाहन सोडता येत नाही, अडकून राहायचं. म्हणून मी गडकरी साहेबांच्या सातत्यानं पाठपुरवठा करत होतो. सुरुवातीला गडकरी साहेबांनी सांगितलं की आपण रेल्वे आणि ट्रान्सपोर्ट म्हणजे यांचं डिपार्टमेंट याचा एकच आपण करतो का करू, त्यासाठी आम्ही गडकरी साहेब, अश्विनी वैष्णव आणि गडकरी साहेबांची बैठकही घेतली. त्या बैठकीला आम्ही उद्योजक राम भोगले वगैरे तिथं गडकरी साहेबांच्या तिथं म्हणजे किमान 3 तास बैठक चालली आणि त्या बैठकीमध्ये दोन्हीही एकत्र करावं, रेल्वे आणि रोड असं ठरलं. आणि ते सांगितलं की आम्हाला 3 महिन्यामध्ये रिपोर्ट द्या. हे साधारण ही मागच्या वर्षीची गोष्ट. त्यांनी 3 अधिकाऱ्यांनी सगळं तपासणी पाहिलं, अलाइनमेंट पाहिली. अलाइनमेंट पाहिल्यानंतर मग जवळजवळ रेल्वेचा इन्ग्रेडियंट जो असतो म्हणजे रेल्वे फक्त 100 डिग्रीनं खाली जाऊ शकते आणि हे ट्रान्सपोर्ट म्हणजे गाड्या ज्या असतात बसेस किंवा कंटेनर 140 डिग्रीनं जाऊ शकतात. म्हणून रेल्वेला जो बोगदा लागत होता तो 17.5 किलोमीटरचा बोगदा लागत होता आणि ट्रान्सपोर्टला जो बोगदा लागतो तो 5.5 किलोमीटरचा बोगदा लागतो. त्या बैठकीला मी स्वतः साधारण 8-10 महिन्यापूर्वी उपस्थित होतो. त्यानंतर कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही बैठक घेतली, कारण त्या प्रेझेंटेशन करण्यासाठी शेवटी इथलं ओपिनियन त्यांना पाहिजे होतं. तर दोन्हीही अधिकारी रेल्वेचे अधिकारी केले त्यांनी, कुठं बैठका झाल्या, कोण अधिकारी होते, त्याच्यावर सही असते ना. तर सगळ्या सगळ्या इव्हन एक तर गतिशक्ती म्हणजे PMO ऑफिसचं एक डिपार्टमेंट आहे, गतिशक्तीचे अधिकारी सुद्धा बोलवले होते, कारण सगळ्या डिपार्टमेंटला कोएलिशन करून त्याला आम्ही एकत्र करून त्याला पुढं विकासाच्या दृष्टीनं काम करतो. तर भुमरे साहेब सुद्धा आमचेच नेते आहेत. इलेक्शन उद्या संपणार आहे, मला त्यांच्याशी वाद घालायचा नाही आहे. त्यांचा प्रयत्न करण्याच्या अगोदरपासून आम्ही काम करत होतो आणि ते यशस्वी झाले, हे कन्नडवासीसाठी चांगली गोष्ट आहे. हां, रेल्वे मंत्री आणि अश्विनी वैष्णव साहेब, गडकरी साहेब, मी स्वतः आणि त्याचबरोबर उद्योजक म्हणून राम भोगले साहेब, विवेक देशपांडे साहेब हे दिल्लीला आले होते, म्हणून मी गडकरी साहेबांकडे त्यांना घेऊन गेलो होतो. त्यांच्याकडे जवळजवळ 2 तास बैठक औट्रम घाटाविषयी आणि रेल्वेविषयी झालेली.
एक विचारायचं का सर?
तुम्ही पाणी पुरवठ्याबद्दल श्रेयवाद म्हणले साहेब, की श्रेयवाद ते घेत आहे पाणी पुरवठ्याचा, पण त्यांचं म्हणणं योजना कॅन्सल करायची, आम्हाला तिकडूनच घ्यायची.
ते आता नगराध्यक्ष ठरवतील त्यांना.
नाही, विषय कसा आहे साहेब की तुम्ही दोन्ही एकाच पक्षाचे आहे, सर्वजण एकाच पक्षातले, वरती उची सर्वांचे आहे.
मी मी काय हां,
आणि पाणी पुरवठा मंत्री म्हणतात की ती योजना कॅन्सल करून आम्ही तिकडून योजना घेऊ. आता मी ठरवलं म्हणे ती योजना कोणती, ती योजना रद्द केली डायरेक्ट.
नाही, तसं नाही म्हणत ते. ते योजना मी रद्द केलेली आहे. गुलाब पाटलांनी सांगितलं पुरवठा मंत्र्यांनी की ती योजना मी ते मंजूर झाली होती, आता मी आमची माझ्या हातामध्ये आहे, मी ती योजना रद्द केलेली आहे आणि हे योजना सुरू करणार आहे.
आता ते पाईप येऊन पडलेले आहे, टेंडर झालेलं आहे, आता माझ्या हातामध्ये मी कुठून करायची त्याच्याविषयी सांगा.
तुम्ही विचारलं पाहिजे रद्द का झाली, काय रद्द का केली,
त्यावेळी ते सांगितलं नाही, भाषणामध्ये
काय
नाही, त्यांनी प्रेस घेतली, त्यांनी भाषणामध्ये सांगितलं.
बोलत होते डायरेक्ट.
भाषणामध्ये सांगितलं.
काय रद्द का झाली? ठीक आहे, सरकार आहे बघा, सरकार
त्यांचं म्हणणं होतं सर,
कुठली सर,
गुलाबराव पाटील हे संबंधित मंत्री आहेत, त्यांना योग्य वाटेल तो त्यांनी निर्णय घ्यावा, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे. पण जी सध्या पाणी पुरवठा योजना झाली होती ती भाजपच्या माध्यमातून झाली होती आणि ती वर्क ऑर्डर दिल्यानंतर, पाईप आल्यानंतर रद्द का झाली त्यावेळेस?
सर एक
त्याचा मेन उद्देश आहे ना साहेब, मेच्या महिन्यामध्ये अंबाडी धरण जे आहे मृत साठा त्याचा होता, त्यामुळे त्यांनी रद्द केली ते.
लोकसंख्या.
ठीक आहे ना, मग त्यांचं कारण ते असेल, शेवटी ते मंत्री आहेत, त्यांचं डिपार्टमेंट आहे, गुलाबराव पाटील मोठे नेते आहेत, त्याच्याबद्दल मला काही चर्चा करायची नाही.
काल काल आम्ही कुठलीही योजना ज्यावेळेस मंजूर होते तर त्याला शासनाचा निर्णय येतो, मंत्रिमंडळ निर्णय येतो आणि ती योजना त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर होत असते.
त्याच्यामुळे तिथं ती आणि ती कॅबिनेट बी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होती. उपमुख्यमंत्री असतात, सर्व मंत्रिमंडळाचा तो निर्णय असतो. आणि त्यांची जी मागणी आता इलियास भाईंनी जे सांगितलं का मे मध्ये पाणी नसतो, तर भारतीय जनता पार्टीची बी काल आम्ही मंत्री महोदयांसमोर तीच भूमिका आम्ही सांगितली. त्यांचं म्हणणं आहे का बा अंबाडी धरणाचं पाणी हे पुरणार नाही, मे मध्ये अडचण येऊ शकते. आमचं असं म्हणणं आहे का एक्स्ट्रा एखादा पाण्याचा सोर्स, बरोबर आहे, अंबाडी धरणातून पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे, आता तुम्हाला पाण्याचा सोर्स शिवना टाकळीतून करायचा आहे, तर आम्ही सुद्धा माननीय मंत्री महोदयाकडे गुलाबराव पाटील साहेबांकडे विनंती करणार आहे, कारण ही योजना एक वर्षापूर्वी मंजूर झालेली आहे आणि हे आपण ऑलरेडी कन्नड शहरातील लोकांना पाणी इकडून न घ्यायचं म्हणून इकडून घ्यायचं, अंबाडीमधून घ्यायचं नाही म्हणून शिवना टाकळीमधून घ्यायचं. आपण कन्नड शहरातील लोकांना एक वर्षापासून आपण वंचित ठेवलंय. आता आपण महायुतीचं सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे, माननीय कराड साहेबांसमवेत, अतुल सावे साहेबांसमवेत, गुलाबराव पाटील साहेबांकडे आम्ही जाणार आहोत. आम्ही त्यांना सांगणार आहे का कन्नड शहराचे पाण्याचा सोर्स तुम्हाला वाढवायचा असेल तर एक्स्ट्रा अजून एक वाढवा आणि तो सोर्स शिवना टाकळीचा वाढवला तर त्याचं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सुद्धा त्याचं स्वागत करू. पण त्यासाठी एक वर्ष आपण कन्नड शहरातील जनतेला पाण्यापासून वंचित ठेवलंय आणि ती योजना रद्द करून, असे मंत्री महोदय म्हटले की नाही मला माहित नाही, पण आपल्या तुमच्या माध्यमातून कळत आहे, तर ते जर असे म्हटले असेल तर अजून किती लोकांना, कन्नड शहरातील लोकांना आपण पाण्याचा सोर्स बदलण्यासाठी आपण किती दिवस वाट पाहायला लावायची.
पण हे राजकारण
त्याच्यामुळे आम्ही विनंती करणार आहे की ठीक आहे, हे योजनाचं काम चालू ठेवा, कन्नड शहरातील लोकांना तोपर्यंत पाणी पोहोचू द्या. ज्यावेळेस अंबाडीत तुम्ही दुसरा एक आणि पाण्याचा सोर्स उभा करा, तोपर्यंत तुमचं हे दुसरा सोर्स जोडेपर्यंत अंबाडी धरणाचं पाणी जर त्याचं कमी झालं तर इकडून परत मिळेल. कन्नड शहरात शेवटी इंटरनल सगळं बाकी पाईपलाईन ते तर करावंच लागणार आहे, पाण्याचा सोर्स कोणता तरी घेतला तरी. अशी आमची भूमिका आहे.
पहिला प्रश्न, पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर ही योजना रद्द होते का?
नाही.
आणि दुसरा प्रश्न, जसं अंबाडी धरणात मृत साठा मे मध्ये होतो, तसाच शिवना टाकळी प्रकल्पात पूर्ण क्षमतेने पाऊस झाला तरच पाणी येतं, तर मग कसं होणार?
मराठवाडा ग्रीडमध्ये घ्यायचं आम्ही पत्र दिलेलं आहे.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब पहिल्या वेळेस ज्यावेळेस मुख्यमंत्री होते ना, तर त्याच वेळेस एक मराठवाडा वॉटर ग्रीड म्हणून एक प्रकल्प घेतलेला आहे, तो गोटा केंद्राकडे पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये शिवना टाकळी धरण सुद्धा आहे. त्याच्यामध्ये जायकवाडीचं पाणी इकडं आणायचं, हे ते खूप मोठा विषय आहे. त्याच्यामध्ये मला माहिती नाही चर्चा करावी लागेल. पण एक जसं माननीय अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे कन्नडवासियांसाठी समजा पाण्याच्या टाक्यात बांधणं, इंटरनल हे काम करणं, हे जरी चालू केलं तर टाईम वाचला असता ना.
टाईम वाचला असता, पण रद्दच करायची काय कारण कळत नाही. काय कारण असेल रद्द करायचं?
मग तेच होईल का?
आणि त्याही पेक्षा मला जी थोडी बहुत माहिती आहे त्याच्यामध्ये वॉटर तिथलं रिझर्वेशन राहत असतं. शिवना टाकळीचं इरिगेशनसाठी किती वॉटर आहे आणि पिण्याच्या पाण्यासाठी किती वॉटर आहे त्याचीही एक्झॅक्टली माहिती घेऊन त्याच्यावर ती फाईल नंतर पुढं तिथे गेलेली आहे, तर त्याच्यावरही ते आपणाला माहिती घ्यावी लागेल आणि त्याच्यावर निर्णय होईल. पण एकंदरीत जे दररोज पाणी प्यायला लागतं त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता, उद्या कोणीही परमनंट नाही आहे, कोणीही आमदार असो का खासदार असो का नगराध्यक्ष असो, परमनंट कोणी नाही आहे. ही जनतेसाठी आपण करतोय आणि जनतेच्या भावना लक्षात घेऊन जनतेसाठी काम करण्याची गरज आहे.
एक मुद्दा स्पष्ट,
हां, बोला ना, बोला.
साहेबांनी ही योजना मंजूर करून आणली तर लोकांना असं वाटतं की काही लोकांनी म्हणजे ज्यांनी हे वक्तव्य केलं तर माझं तर असं मत आहे की त्यांनी या योजनेचा पूर्ण अभ्यासच केलेला नाही. त्यांच्या गाडीत बसणाऱ्या एखाद्या कार्यकर्त्यांनी किंवा दुसरा त्यांचा काही उद्देश असू शकतो. एखादी वर्क ऑर्डर झालेली योजना जर बंद करायची तर त्यासाठी त्यांचा काहीतरी दुसरा हेतू पण असू शकतो. तर माझं असं म्हणणं आहे की त्यांना या योजनेचा अजिबात अभ्यास नाही. कराड साहेबांनी जी योजना ही मंजूर करून आणली होती तर ही योजना कन्नडच्या सध्याच्या पाणी पुरवठा वितरण व्यवस्थेला मजबूतीकरण करण्यासाठी, बळकटीकरण करण्यासाठी ही मंजूर करून आणली होती. यापूर्वीची कन्नड नगरपालिकेची जी पाणीपुरवठा योजना आहे ही 1991 साली डिझाईन झालेली होती आणि या योजनेमध्ये कन्नड शहरातील जनतेला 55 लिटर ते 70 लिटर प्रति व्यक्ती प्रतिदिन पाण्यासाठी ही डिझाईन केल्या गेलेली होती. आणि आता जी योजना चालू आहे तर या योजनेची क्षमता अंबाडी प्रकल्पापासून फिल्टर प्लांटपर्यंत पाणी आणण्याची क्षमता ही 5 MLD आहे आणि सध्याच्या कन्नडच्या लोकसंख्येच्या दृष्टीने कन्नडला 8 MLD पाण्याची आवश्यकता आहे. कराड साहेबांनी कन्नड शहरात मोठ्या शहराएवढेच म्हणजे 135 लिटर पर व्यक्ती पाणी पर डे देण्याची ही योजना मंजूर करून आणलेली आहे.
कुठून काढलं तुम्ही? कुठून काढलं?
आणि यासाठी अंबाडी मध्यम प्रकल्प ते कन्नड नगरपालिकेचा फिल्टर प्लांट हा 10 MLD क्षमतेने चालेल अशा प्रकारची ती पाईपलाईन अंबाडीपासनं शहरापर्यंत आहे. आणि दुसरी गोष्ट, या योजनेत फक्त अंबाडीपासून शहरापर्यंतच्या पाणी आणण्याची क्षमता वाढवलेली नसून कन्नड शहरातील वितरण व्यवस्था 55 लिटरवरून 135 लिटर करण्याची ही योजना आहे. यामध्ये 3 ठिकाणी ESR बांधल्या जाणार आहे. कन्नड शहरातील प्रत्येक गल्ली वस्त्यातील अंतर्गत पाईपलाईन बदलून त्या ठिकाणी 55 लिटरवरून 135 लिटर पाणी प्रत्येक व्यक्तीला भेटेल अशी व्यवस्था करण्यात आलेली. आता बरेच तुम्ही पत्रकार महोदय सुद्धा लिहिता विरोधक सुद्धा म्हणतात, नागरिक सुद्धा म्हणतात की अंबाडी मध्यम प्रकल्पात मुबलक पाणी आहे, परंतु आमच्या नळाला 2-2 4-4 दिवस पाणी येत नाही. या मागचं कारण असं आहे की कन्नडला सध्या 8 MLD पाण्याची आवश्यकता असते आणि पाणी वाहून आणणाऱ्या पाईपलाईनची क्षमता ही फक्त 5 MLD आहे. तर 2040च्या लोकसंख्येच्या आधारे कराड साहेबांनी ही योजना डिझाईन केली होती आणि यामध्ये कन्नडला 2040 सालापर्यंत 10 MLD पाणी लागेल अशा क्षमतेची ही योजना मंजूर करून आणलेली आहे. या योजनेमुळे सोर्स कोणता जरी असला, शिवना टाकळीवरून जरी सोर्स आपण आणला तरी कन्नडची वितरण व्यवस्था फक्त 55 लिटरची असल्यामुळे त्याचा म्हणावा तसा फायदा नागरिकाला वितरण व्यवस्था सुधारित केल्याशिवाय होणार नाही. सोर्स आपल्याला या योजनेला आणून जोडता येईल, शिवना टाकळीचा सोर्स सुद्धा आणून जोडता येईल, अंबाडीचा सोर्स तर चालूच आहे. आता आपण पहा, छत्रपती संभाजीनगरमध्ये जी हरसूल तलाव आहे, हरसूल तलावाची जी योजना होती ती योजना अद्यापही चालू आहे आणि त्याचप्रमाणे आता जायकवाडीवरून योजना होती समांतर आणली. सोर्स आपल्याला नेहमी बदलून आणू शकतो, परंतु वितरण व्यवस्था मजबूतीकरण झालेली पाहिजे. कराड साहेबांनी ही योजना मंजूर करून आणलेली आहे, तर या योजनेचा त्यांनी अभ्यास करावा. ही योजना शहरातील वितरण व्यवस्था.
ZUNJAR JANTA News, not just talk but talk of Patla.